शेगाव येथील जगदंबा चौकातील माऊली टी सेंटरमध्ये झालेल्या खून प्रकरणातील आरोपीला Khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात न्यायालयाने तेरा साक्षीदार तपासले. त्यापैकी सीसीटीव्ही फुटेजचा प्राथमिक पुरावा महत्त्वाचा ठरला. अतिरिक्त शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट रजनी बावस्कर भालेराव मिळालेल्या माहितीनुसार सहा मे दोन हजार अठरा रोजी आठवडी बाजारातील मोहम्मद शोएब मोहम्मद सलीम या बावीस वर्षीय युवकाचा खून करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी मोहम्मद दानिश जाहीर हुसेन याच्यासह दोघांविरुद्ध कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस बी, तीनशे चाळीसनुसार गुन्हा दाखल करत प्रकरण न्यायालयात दाखल केले. घटनेची पार्श्वभूमी अशी की सहा मे दोन हजार अठरा रोजी मोहम्मद शोएब मोहम्मद सलीम हा माऊली टी सेंटरमध्ये बसलेला होता. दरम्यान संध्याकाळी पावणे सात ते सात वाजताच्या सुमारास आरोपी मोहम्मद दानिश जाहीर हुसेन हा त्या ठिकाणी आला व वाद घालून त्याचा मोबाईल हिसकावून घेतला व खिशातील चाकूने शोएबच्या मानेवर, पोटावर व गालावर एकोणीस वार केले. त्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्याला दवाखान्यात नेले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. घटनेच्या दोन महिन्यापूर्वी दोघांमध्ये झालेला वाद मिटविण्यात आला. मात्र पुन्हा हा वाद उफाळून आल्याने सदर घटना घडली होती. अतिरिक्त शासकीय अभियोक्ता ॲडव्होकेट रजनी भावस्कर यांनी अत्यंत बारकाईने या गुन्ह्यातील मुद्दे न्यायालयासमोर मांडत प्रभावी युक्तिवाद केल्यानंतर Khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने न्यायाधीश पी एस कुलकर्णी यांनी अठरा मे रोजी आरोपी मोहम्मद दानिश याला आजन्म कारावासाची शिक्षा तसेच
कलम तीनशे दोन अंतर्गत आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली असून पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास एक वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. ही घटना दिनांक सहा पाच दोन हजार अठरा रोजी जगदंब चौक येथील माऊली टावर्समधील माऊली टी सेंटरमध्ये पावणे सात ते सात वाजताच्या दरम्यान घडली होती. ह्यामध्ये आरोपी मोहम्मद दानिश, मोहम्मद जाईद हुसेन, सय्यद फैजान व एक बालगुन्हेगार असे तीन आरोपींनी माऊली टी सेंटरमध्ये प्रवेश करून तिथे बसलेल्या मृतक शोएब ह्यावर आरोपी क्रमांक एक याने त्याला कानात चापट मारून त्याच्या हाताजवळचा हातातील मोबाईल हिसकावून घेतला व त्याच्या खिशात असलेला चाकू काढून त्या चाकूने त्याच्यावर मानेवर वार केले. तो शोएब मृतक मृतक जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. त्याच ओढत ओढत आणले आणि काउंटरच्या समोर परत त्याच्यावर वार केले. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. ही घटना एक मिनिटाच्या कालावधीमध्ये घडलेली आहे. आतमध्ये प्रवेश करणे आणि गुन्हा करून बाहेर पडणे एक मिनिटाच्या ह्या कालावधीमध्ये सदोतीस सेकंदमध्ये आरोपी दानिश यांनी मृतकवर एकोणवीस वार केले आणि तो घटनास्थळावरच मरण पावला होता. सर्व आरोपी तिथून पळून गेले. नंतर नातेवाईक व इतरांनी मृतक ह्यास सैबाई मोठे रुग्णालय येथे नेले असता डॉक्टरांनी त्यास मृत असे घोषित केले. नंतर याच्यामध्ये आरोपी विरुद्ध मृतकचे काका मोहम्मद रफिक मोहम्मद अनवर यांनी शहर पोलीस स्टेशन शेगाव इथे दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला. तीनशे दोन, कलम एकशे वीस बी, कलम चौतीस व दोनशे एक प्रमाणे दोषारोपपत्र सादर करण्यात आले. ह्या प्रकरणामध्ये आरोपी क्रमांक दोन यांच्या विरुद्ध त्यांनी कटकारस्थान केले किंवा आरोपीस मदत केली, संगनमताने ह्या गुन्हे गुन्हा केला ही कुठली गोष्ट सिद्ध न झाल्याने आरोपी क्रमांक दोन फैजान ह्या दिवाण न्यायालयाने दोषमुक्त केले आहे. तसेच आरोपी क्रमांक एक विरुद्ध कलम एकशे वीस बी, चौतीस व दोनशे एक हे सिद्ध न झाल्यामुळे त्यासुद्धा या गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्त केले आहे. परंतु आरोपी मोहम्मद दानिश यांनी मृतक ह्याच्यावर क्रूरपणे एकोणावीस वार करून त्याची हत्या केली हे सिद्ध झाल्यामुळे आरोपी क्रमांक एक या दिवाण न्यायालयाने तीनशे दोन धाराप्रमाणे आज शिक्षा ठोठावली आहे व आजन्म कारावासाची शिक्षा त्यास ठोठावली आहे.
याच्यामध्ये एकूण किती साक्षीदार तपासण्यात आले?
ह्यात एकूण तेरा साक्षीदार तपासण्यात आले. ह्या प्रकरणामध्ये दोन साक्षीदार हे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, परंतु त्यातील शुभम दुतोंडे हा साक्षीदार फितूर झाला व विवेक बेलसरे याची साक्ष महत्त्वाची ठरली. त्यांनी सरकार पक्षास मदत केली आणि यातील ह्या माऊली टी सेंटरचे मालक राहुल खंडेराव यांची सुद्धा साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली. तसेच सी सी टी व्ही फुटेजमध्ये ही घटना कैद झाल्यामुळे hard disk, original hard disk, D V R आणि अडॅप्टर हे सुद्धा जप्त केले होते. ते आम्ही विद्यमान न्यायालयासमोर प्ले केले आणि त्यात दिसणारी घटना आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी वर्णन केलेली घटना ही सारखीच होती आणि म्हणून आरोपी क्रमांक एक विरुद्ध तीनशे दोनचा गुन्हा सिद्ध झाला.
पाच हजार रुपये दंड, आश्रम कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.